खामगाव तालुक्यातील श्री संत गजानन महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पिंपळगाव राजा नगरीत 3 मार्च रोजी संत गजानन महाराजांचा प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने येथील श्री संत गजानन महाराज मंदिरात मारुती महाराज इंगळे भालेगाव यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. श्रींच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतील हजारो नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. पंचक्रोशीतील शेकडो दिंड्या गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त शेगावला प्रस्थान करीत असतात. या दिंड्यातील भाविकांसाठी स्थानिक गजानन महाराज संस्थांच्या वतीने भोजनाची व फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या उत्सवात समस्त गावकऱ्यांनी सहभाग घेतला. प्रगट दिन सोहळ्यासाठी उपस्थित भाविकांना महाप्रसादाच्या वितरणाने या सोहळ्याची सांगता झाली. उत्सव सोहळा यशस्वी पार पडावा यासाठी अशोक इंगळे, राजेश सारभुकन, गजानन खेलदार, अरुण ठाकरे, गणेश टवलारकर यांच्यासह ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केले. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.
तपलेली आहे म्हणून विचार केला पाहिजे. त्यावेळेस साधू संत ऋषी मुनी हे सर्व भगवंताकडे गेले. ही गायीच्या रूपात ही पृथ्वी गेली. देवा, आता आमच्या ज्यांना हा भार सहन होत नाही, एक दिवस हे पृथ्वी बोलणार आहे. एकाच वार धर्म चालू आहे आता, ध्यानात ठेवा. म्हणून त्यावेळेस भगवंतांनी सांगितलं की शेषशाही भगवंत वैकुंठामध्ये विष्णू परमात्मा म्हणायला लागले, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत.